केली. ABCD EFGH IJKL MNOP QRST UVWXYZ. लोकांनी प्रचंड टाळ्या वाजवायला सुरुवात केली. आणि मग तो पुन्हा पेटला, ABCD EFGH IJKL MNOP QRUVWXYZ. पुन्हा लोक टाळ्या वाजवू लागले. पुन्हा त्याचं भाषण सुरू झालं, ABCD EFGH IJKL S XYZ. पुन्हा टाळ्या वाजवायच्या. मला ते भाषण आठवलं की हे जे काही मुलं इथं बोलू लागलेत हे त्या लेवलचं, त्याच्याकडे फक्त कॉन्फिडन्स होता, त्याच्याकडं शब्द नव्हते, विचार नव्हता. आज हे मुलं जे बोलत होते यांच्या प्रत्येक वाक्यात शब्द होता की मला कॉन्फिडन्स आलाय, आणि तो कॉन्फिडन्स देण्याचं काम देशपांडे फाउंडेशन करतंय. याचा मनस्वी म्हणजे अभिमानच आहे, अभिनंदन आहे. आमच्या खेड्यातल्या ह्या लेकरांना इंग्रजीतून बोलताना ह्या पालकांना जो आनंद झाला असेल तो त्यांना शब्दात सांगता येत नाही. ते घरी गेल्यानंतर त्या लेकरांची दृष्ट काढणार, मीठ उतरून टाकणार त्यांच्यावर, जरूर टाका. म्हणजेच आपले खेड्यातले लेकरं आज अशा स्टेजवरून इंग्रजीतून बोलतायत, याचा मनोमन पालक म्हणून मला सुद्धा प्रचंड आनंद आहे. नुसते या पाचच लेकरावर नाही तर अनेक लेकरांनी, इथं बसलेल्या सगळ्या मुलांनी मुलींनी धाडधाड इंग्रजीतून बोलावं आणि चांगले चांगले जॉब मिळवावेत, यासाठी मी सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि जाताना एक गोष्ट सांगून थांबतो. गोष्ट याच्यासाठी सांगतो की आपले जे काही संस्कार असतात ते संस्कार आपल्याला आपल्या वाणीतून व्यक्त होत असतात. म्हणजे तुम्ही जे बोललात, तुमचा कॉन्फिडन्स दिसला, तुमचं शब्द दिसलं. म्हणजे ही जी बोलली, काय नाव तुझं बाळा? कावेरी जी बोलली ना, तर कावेरी एक नंबरचं बोलली. एक्सप्रेस होती ती, एक्सप्रेस कुठेही थांबली नाही. पूजा बोलली पण थोडासा अजून तिला अचिव्हमेंटची गरज आहे, थोडीशी गरज आहे. आणि आता कौतुकाचा भाग असा की आमच्या कोणत्याही कार्यक्रमात मुलीच बोलतात. हे नुसतं महाविद्यालयातलीच गोष्ट नाही, शाळेत सुद्धा तसंच सुरू आहे. शाळेत सुद्धा मुलीच कुठं पण आहेत. आमच्याकडे गॅदरिंगची प्रॅक्टिस सुरू आहे, नुसत्या मुलीच आहेत, मुलं कुठंच भाग घेत नाहीत. आता मुलांना कॉन्फिडन्स देण्याची गरज आहे. आता मुलांना कॉन्फिडन्स देण्याची गरज आहे. पालकांना विनंती आहे, त्यांना तुम्ही सारखं सारखं म्हणू नका तुला 10 एकर आणि 20 एकर आणि कमवायची काही गरज नाही म्हणून. ते 10 एकर 5 एकर त्यांना सांगू नका. त्यांना हे सांगा की तुझ्या हिमतीवर तू कमव, माझ्याकडून तुला काहीही मिळणार नाही. घरातून हाकलून द्या त्यांना.
जोपर्यंत त्यांना तुम्ही घरातून हाकलून देणार नाहीत तोपर्यंत ते स्वतःच्या पायावर उभे राहणार नाहीत. मुली काय बिचाऱ्या, त्या काही दिवस शिकणार तर तुम्ही त्यांना चांगला मुलगा पाहून दुसऱ्याच्या घरी नेऊन घालणार. ही तुमची खरी प्रॉपर्टी आणि ती प्रॉपर्टी आत्मविश्वास गमावू लागलेली आहे. मुलांना बोलताही नाही येऊ लागलेलं आहे. मुलं कुठंच भाग घेत नाहीत, कुठंच बोलत नाहीत, याचं प्रचंड दुःख आहे. मला पालक म्हणून सुद्धा दुःख आहे आणि शिक्षक म्हणून सुद्धा दुःख आहे. म्हणून सगळ्यांना विनंती आहे की मुलांनाही कॉन्फिडन्स द्या, त्यालाही काही कामं सांगा, त्याला बोलायला शिकवा. बोलल्यानं सगळं काही होतं, न बोलल्यानं काहीच होत नाही. म्हणून बोलणाऱ्याचे गहू म्हणजे काय म्हणतात, न बोलणाराचे, हा न बोलणाराचे, बोलणाराचे हुलगे पण खपतात, आहे का नाही? आणि न बोलणाराचे गहू पण खपत नाहीत. म्हणून मुलांसाठी खास स्पेशल ही गोष्ट आहे की तुमच्याकडे आता कॉन्फिडन्सची गरज आहे. मुलींकडे तर कॉन्फिडन्स आहेच आहे, लहानपणापासूनच आहे, मुळातच आहे. आणि त्यांनी इथं जो काही तो प्रेझेंट केलाय तो कौतुकास पात्रच आहे. एक राजा होता आणि तो राजा आणि त्याचं सैन्य योगायोगानं शिकारीला गेलं आणि तिथं गेल्याच्या नंतर त्यांची एकामेकापासून ते दुरावले गेले. अचानक वादळ आलं आणि ते सगळे इकडे तिकडे झाले आणि कुणी या वाट्यानं कुणी गेलं, कुणी त्या वाट्यानं गेलं, कुणी त्या वाट्यानं गेलं आणि सगळे जिकडे तिकडे पांगले. आता तो काळ जुना होता, त्यावेळी मोबाईल नव्हता, काही नव्हतं, काही नव्हतं. आणि सैनिक एका बाजूने गेले, प्रधान एका बाजूने गेले, राजा एका बाजूने गेला. सगळे जिकडे तिकडे पांगल्याच्या नंतर राजाला असं वाटलं की आपल्याला सगळ्यांना आता एकत्र आणायचंय. आणि नेमका राजानं एका ठिकाणाहून चाललेला असताना त्याला तिथं एक झोपडी दिसली आणि त्या झोपडीत एक बाबा बसलेले होते, एक ऋषी बसलेले होते, पण ते आंधळे होते. त्या राजानं त्या आंधळ्या ऋषीला विचारलं की महाराज, इथून कुणी गेलेलं तुम्हाला आढळलंय का? त्यांनी सांगितलं की हो, इथून काही सैनिक गेलेत आणि सेनापतीही गेलेत आणि मंत्रीही गेलेत. तुम्ही या दिशेने जा, ते तुम्हाला पुढे गेल्याच्या नंतर दिसून येतील. राजानं त्या आंधळ्या ऋषीनं सांगितलेल्या रस्त्यानं मार्गक्रमण केला आणि पुढं काही अंतरावर गेल्याच्या नंतर त्यांना ते सैनिकही दिसले आणि मंत्रीही दिसले. पण ही सगळी गोष्ट राजाच्या मनात होती की हा आंधळा असलेला माणूस कसं काय सांगू शकतो की कोण आलं होतं आणि कोणत्या दिशेने गेलंय. काही लोकांना डोक्याचा भागच नसतो, फोन कट केला तरी ते सारखं सारखं फोन करते. मग राजाच्या डोक्यात ते सातत्यानं प्रश्न घोळत होता आणि त्यानं परत येत असताना त्या महाराजाच्या कुटीमध्ये तो पुन्हा आला आणि त्याच्या जवळ जाऊन बसला आणि पुन्हा त्या बाबाला विचारलं त्यानं की तुम्ही जे काही सकाळी मला सांगितलंय की तुमचे सैनिकही गेलेत, मंत्रीही गेलेत आणि प्रधानही गेलेत आणि तुम्हाला तर दिसत नाहीये, मग तुम्ही हे कसं सांगितलं नेमकं? त्यावेळेला त्या बाबानं त्यांना सांगितलं की तुम्ही स्वतः राजा आहात. तो म्हणला पण हे तुम्हाला